नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा नंदिनीच्या अंगावर पांघरून टाकतो आणि जात असतो, पण त्याच्या घड्याळामध्ये नंदिनीची ओढणी अडकते. जीवा नंदिनीकडे बघत राहतो आणि हळूच ती ओढणी सोडवतो आणि तिथून निघतो. जीवाला नंदिनीसाठी वाईट वाटत असतं. नंदिनी इतका जीव लावते, इतके मायेने सगळं करते, प्रेमाने सगळं करते आणि आपण तिला तिचं प्रेम देऊ शकत नाही, म्हणून जीवाला वाईट वाटत असतं. तर इकडे पार्थ काव्याच्या घरून निघत असतो. काव्या विचारते, पार्थ तुम्हाला कोणी सांगितलं की मला रेड वेल्वेट पेस्ट्री आवडते? पार्थ म्हणतो, काय तुम्हाला रेड वेल्वेट पेस्ट्री आवडते? अहो मी त्या दुकानात गेलो आणि अक्कड बक्कड बंबे बो केलं आणि ती पेस्ट्रीवरती बोट आलं. काव्या म्हणते, पण त्या पेस्ट्रीचा काहीही उपयोग नाही आहे, मी काही पेस्ट्री खाणार नाही, मला रात्रभर जागून अभ्यास करायचा आहे आणि त्यात माझा चष्मा नाही आहे माझ्याकडे. पार्थ काव्याला तिचा चष्मा दाखवतो. पार्थ म्हणतो, चष्मा पण किती कमाल गोष्ट आहे ना, माणसाला डोळ्याने दिसत नाही ती गोष्ट सुद्धा दाखवून देतो. बघा आता दिसतंय का तुम्हाला? पार्थ तिला चष्मा देतो आणि गुड नाईट म्हणतो. पार्थ निघत असतो आणि काव्याकडे बघतो. पार्थ म्हणतो, अभ्यासच करा. काव्या रागाने बघते. पार्थ तिथून धावत निघतो आणि काव्या थोड्या वेळाने चष्मा घेऊन अभ्यासाला बसलेली असते. तिला अनिशाचं बोलणं आठवतं. काव्या जीवाचा थोडा विचार करते आणि पार्थने आणलेली पेस्ट्री खायला घेते. तर दुसऱ्या दिवशी पार्थ चहा घेत असतो आणि काल त्याने मुद्दामच काव्यासोबत जे काही बोलणं होते तो तिचा आवाज रेकॉर्ड त्याने करून ठेवलेला असतो. पार्थ ते ऐकत असतो आणि काव्याचा आवाज ऐकून त्याला आनंद मिळतो, समाधान आणि सुख मिळतं. पार्थ ते ऐकत असतो आणि तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी नाश्ता घेऊन येते आणि तिने ऐकलेलं असतं. मानिनी म्हणते, वा काल काय घेऊन गेला होतास गोड तू काव्यासाठी? काव्याचा आवाज होता का रे आत्ता? पार्थ विचारतो, काय काय बोललीस तू? मानिनी म्हणते, अरे आता मला काव्याचा आवाज ऐकू आला ना, ती घरी आली आहे का? पार्थ म्हणतो, नाही नाही आली, काल मीच गेलो होतो तिला भेटायला. मानिनी म्हणते, अच्छा म्हणजे तू भेटायला गेला होतास आणि आवाज रेकॉर्ड करून आणलास, छान छान, पण काय रे काय घेऊन गेला होतास तू? पार्थ म्हणतो, आई रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन गेलो होतो. मानिनी म्हणते, अच्छा आईसाठी कधी काही तुला आणताच आलं नाही ना, बायकोसाठी पेस्ट्री घेऊन गेला. पार्थ म्हणतो, आई काहीतरीच काय. मानिनी विचारते, अच्छा ते सगळं जाऊ दे, बायकोने तुला घरात घेतलं का दारातूनच हकलून लावलं? पार्थ म्हणतो, अगं आई त्यांना कळलंच नाही, मी डिलिव्हरी बॉय बनून गेलो होतो. मानिनी म्हणते, पार्थ काय उगीच नसते उद्योग. पार्थ म्हणतो, वा गं वा, बाबा दूधवाला बनून तुला माहेरी भेटायला यायचे ते रोमॅन्टिक, आणि मी डिलिव्हरी बॉय बनून गेलो तर ते नसते उद्योग का?
मानिनी म्हणते, पार्थ तू बाबांच्या नादी लागू नको हा. अरे तेव्हा परिस्थिती वेगळी होती, आमचं लवकर लग्न झालं होतं. अरे मी थर्ड इयरला होते आणि तुझ्या बाबांना नोकरीसुद्धा नव्हती. माझं लग्न झाल्यानंतर माझं शिक्षण चालू ठेवणार या एका अटीवरती माझ्या बाबांनी लग्न लावून दिलं होतं. पण पार्थ, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि आत्ताची वेगळी आहे. अरे तुझा चांगला बिझनेस चालू आहे, तुला मीटिंग्ज असतात आणि त्यात तू आता हे सगळं करतोयस. आणि तुझ्या बाबांचं तरी काय जातं रे, तरुणाईचे किस्से सांगतात इम्प्रेशन पाडायला. पार्थ म्हणतो, पण आई तू इम्प्रेस झालीस ना? तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी म्हणते, सॉरी आई, मला उठायला उशीर झाला, मी पटकन चहा घेऊन येते. मानिनी म्हणते, अगं राहू दे ग, त्यात काय एवढं, आणि तुम्ही बसा दोघंही, मी आणते. जीवा नंदिनी दोघंही चहा घ्यायला बसतात. नंदिनीचं डोकं दुखत असतं, ती डोक्याला हात लावते. पार्थ आणि मानिनी विचारतात, काय ग, काय झाले, डोकं दुखतंय का, काही होतंय का? नंदिनी म्हणते, डोकं आणि पाठ दुखतंय. मानिनी म्हणते, मी तुला थोड्या वेळाने तेल लावून देते आणि मालिश करून देते, आत्ता चहा घेऊन येते. मानिनी चहा आणायला जाते आणि जीवा पेन किलर आणायला जातो. पार्थ नंदिनीला म्हणतो, नंदिनी आधी माझी सुद्धा पाठ दुखायची जेव्हा मी सोफ्यावर झोपायचो तेव्हा, पण तुमची पाठ का दुखत असेल, म्हणजे तुम्ही सोफ्यावर झोपलात का? नंदिनी म्हणते, मी का झोपेन ना सोफ्यावर. तेवढं तिथे जीवा येतो आणि मानिनी चहा घेऊन येते. पार्थ नंदिनी गप्प होऊन जातात. मानिनी नंदिनी जीवा यांना चहा देते आणि तेवढ्यात पार्थचा फोन वाजतो. काव्याचा फोन आलेला असतो. पार्थ तो फोन घेतो आणि विचारतो, बोला ना काव्या, काय झाले? काव्या म्हणते, का हो डिलिव्हरी बॉय, अजून एक डिलिव्हरी कराल का माझ्या घरी? पार्थ म्हणतो, नेकी और पूछ पूछ, बोला ना काय हवंय तुम्हाला? काव्या म्हणते, रूममध्ये खाकी कवर घातलेलं एक माझं पुस्तक आहे, ते पुस्तक मला जरा हवंय, तर प्लीज आजच्या आज जमेल का तुम्हाला? पार्थ म्हणतो, लगेच लगेच आणून देतो मी. काव्या म्हणते, तुम्ही यायची काही गरज नाहीये, अनिशा तिथे गेटवर येणार आहे, तिच्या हातामध्ये ते पुस्तक देऊन टाका. पार्थ म्हणतो, बस इतकंच? अहो काव्या, याला डिलिव्हरी नाही म्हणत, ह्याला पिक करणं म्हणतात. अहो आता काय, अनिशा गेटवर येणार, तिच्या हातात पुस्तक द्यायचं, ती पुस्तक घेऊन जाणार. पार्थ मोबाईलवर हात ठेवतो आणि तिला हळू आवाजात म्हणतो, काव्या अनिशाला कशाला त्रास देताय, मी येतो ना तुमच्या घरी. काव्या म्हणते, का, कशासाठी? हे बघा पार्थ, पाहुणचार करायला आहे ना तुम्ही नंतर कधीतरी या, मोहित त्यांच्या घरी खास जेवायला या कधीतरी, पण आत्ता अनिशाकडे पुस्तक द्या. ती गेटवर आली की तुम्हाला पुस्तक देईल, ती आली की तिच्या हातामध्ये प्लीज ते पुस्तक द्या. आता ठेवते मी, मला अभ्यास करायचा आहे. काव्या फोन ठेवून देते. मानिनी पार्थला म्हणते, पार्थ हे काव्या जाताना तरातरा निघून गेली आणि आता एक एक गोष्टी मागवून घेते का? पार्थ म्हणतो, आई अगं त्यांना पुस्तक हवंय, अनिशा गेटवर येत आहेत, फक्त ते पुस्तक त्यांच्या हातामध्ये द्यायचंय बस.
मानिनी म्हणते, पार्थ मग तू जायला काय पाहिजे असं काही नाही आहे, तू ऑफिसला जा, कल्पना आहे ना तिला गेटवर पाठवते. पार्थ म्हणतो, नाही काही, वर्क फ्रॉम होम करणार आहे आज मी. अगं घरी क्लायंट येणार आहेत ना, त्यासाठी मी घरीच थांबणार आहे. जीवाला हे सगळं ऐकवलं जात नाही. जीवा म्हणतो, मी आलोच. जीवावरती रूममध्ये निघून जातो. नंदिनी उदास बसलेली असते आणि पार्थ हे सगळं नोटीस करतो. तर इकडे जीवा आपल्या रूममध्ये येतो आणि एका कागदावर काहीतरी लिहितो. जीवाने काव्यासाठी एक लेटर लिहिलेलं असतं. त्यात काव्याचं नाव तर नसतं, पण आपल्या मनातल्या सगळ्या भावना असतात. आपण एकत्र का राहायला नको, का वेगळं व्हायला हवंय, हे सगळं त्यात लिहिलेलं असतं. जीवा ते सगळं वाचतो आणि मनात म्हणतो, माझ्या आणि काव्याच्या नात्याचा हा शेवटचा टप्पा. जीवा ते पत्र बेडवर ठेवतो आणि अनिशाला फोन लावतो. जीवा अनिशाला म्हणतो, अनिशा तू गेटवर आलीस ना की मला फोन कर, तू पुस्तक घेऊन जाणार आहेस ना काव्यासाठी? अनिशा विचारते, का असं विचारतोयस तू आणि तुला कसं काय कळलं हे सगळं? मी तिकडे येणार आहे आणि काव्याचं पुस्तक घेऊन जाणार आहे ते. जीवा म्हणतो, हे बघ अनिशा, मी सांगतोय ना तेवढं कर, माझं एक छोटं काम आहे. जीवा त्याच्याशी बोलत बाजूला निघून जातो आणि तेवढ्यात तिथे आतमध्ये नंदिनी येते. नंदिनी बेडवर इस्त्रीचे कपडे ठेवते. ते इस्त्रीचे कपडे ती खाली ठेवते आणि तिला ती चिठ्ठी दिसते. नंदिनी चिठ्ठी वाचते. त्याच्यामध्ये कोणत्या मुलीचं नाव नसतं, त्यामुळे नंदिनीचा गैरसमज होतो. तिला असं वाटतं की जीवाने हे आपल्यासाठीच लिहिलंय. नंदिनीला वाटतं की जीवाने घटस्फोट घेण्याबद्दल सांगितलेले. नंदिनी मनात विचार करते आणि म्हणते, आता हे नातं टिकवण्यात काहीच अर्थ नाही आहे. पत्राद्वारे का होईना पण जीवाने आपलं मन मोकळं केले, आपल्या मनातल्या सगळ्या भावना सांगितल्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिले जीवाने. जीवाला डिवोर्स हवाय आणि मी तो डिवोर्स त्यांना दिलाच पाहिजे. नंदिनी रडत त्या चिठ्ठीकडे बघत राहते. तर इकडे काव्या अभ्यास करत असताना तिला वकिलांचा फोन येतो. ते वकील आपली ओळख करून देतात आणि सांगतात की तुम्ही ज्या वकिलांकडे गेला होतात त्या वकिलांनी माझ्याकडे केस दिली आहे. काव्याला हा काही आठवतच नाही. काव्या पूर्णपणे विसरून गेलेली असते की ती एका वकिलांकडे गेली होती आणि डिवोर्सबद्दल तिने सगळी विचारपूस केली होती. तो वकील तिला आठवण करून देतो आणि काव्याला आठवतं की हो, तेव्हा ती वकिलांकडे गेली होती. वकील विचारतात, तुमचं डिवोर्स घेण्याचं आता फायनल झालं आहे ना? आणि जर फायनल झालं असेल तर तुमच्या नवऱ्यावरती कुठली केस करायचं ठरवलं आहे तुम्ही? घरगुती छळ किंवा त्यांनी तुम्हाला मारलं वगैरे किंवा त्यांचं बाहेर कुठे अफेअर वगैरे आहे? काव्या हे सगळं ऐकते आणि खूप चिडते. काव्या म्हणते, वाटेल ते काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझी केस नीट स्टडी केली आहे ना? वकील म्हणतात, हो अहो मी सगळं व्यवस्थित स्टडी केलं आहे आणि ही काय फाईल माझ्यासमोर आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याचं नाव मिस्टर देशमुख एवढंच लिहिलं आहे आणि तुमच्या मिस्टरांचं पूर्ण नाव काय आहे ते यात लिहिलेलं नाही आहे. काव्या म्हणते, माझ्या नवऱ्याचं नाव तिथे लिहिलं नाही आहे हे तुम्ही नोटीस केलं, पण बाकी काही व्यवस्थित वाचली नाही आहे का फाईल?
तुम्ही माझ्या केसचा नीट अभ्यासच केलेला नाही आहे. वकील विचारतात, अहो असं का बोलताय तुम्ही माझ्याशी? काव्या म्हणते, मी जे बोलते त्यासाठी सॉरी, पण मी फाईलमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुम्ही म्हणताय तसं काहीही प्रॉब्लेम नाही आहे. माझा नवरा खूप चांगला आहे. खरं तर त्यांच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे आणि त्यांची फॅमिली पण खूप चांगली आहे. अहो सगळी फाईल वाचूनसुद्धा तुम्ही असं कसं बोलू शकता आणि असं कसं लिहू शकता त्याच्यामध्ये? वकील म्हणतात, सॉरी मी लिहिलं त्याबद्दल, पण आता तुमच्या मिस्टरांबद्दल बोलल्यावरती तुम्हाला इतका राग आलाय, याचा अर्थ असा होतो की तुमच्यामध्ये सगळं छान चालू आहे. आता तुमच्यामध्ये सगळं चांगलं चालू आहे म्हटल्यावरती तुम्ही डिवोर्सचा विषय पण मागे घेतला असेल, हो ना? काव्या म्हणते, सॉरी पण आता मला काहीही करायचं नाही आहे, कुठलीच केस फाईल करायची नाही आहे. सध्या डिवोर्सचा विषय पण मी काढणार नाही आहे. वकील म्हणतात, म्हणजे तुम्ही तुमचं लग्न मान्य केले हो ना? काव्या म्हणते, हे बघा, मी आत्ता फक्त माझ्या अभ्यासावरती, IASच्या परीक्षेवरती फोकस करायचं ठरवलं आहे. डिवोर्सचा विचार मी आत्ता तरी करत नाही आहे, त्यामुळे प्लीज इथून पुढे मला या विषयावरती काहीही बोलायचं नाही आहे आणि या गोष्टीसाठी पुन्हा फोन करू नका. वकील म्हणतात, ओके ठीक आहे, तुमचा जर विचार बदललाच तर कळवा. वकील फोन ठेवून देतात. काव्या पार्थचा विचार करते, आपल्या लग्नाचा विचार करते आणि पुन्हा अभ्यासाला लागते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की साठे गुरुजी घरी आलेले असतात. ते नंदिनीला म्हणतात, नंदिनी तू जे ठरवलं आहेस ना ते करून मोकळी हो आणि तुझ्या नवऱ्याला सुद्धा या सगळ्यातून मोकळं कर. तर गेटवर अनिशा आलेली असते. पार्थ तिला पुस्तक द्यायला जात असतो. जीवा विचारतो, अनिशाला पुस्तक द्यायला चाललायस का? पार्थ म्हणतो, हो. जीवा म्हणतो, मी आहे ना, मी देतो पुस्तक, तू तुझं काम कर. पार्थ ठीक आहे म्हणतो, त्याच्याकडे पुस्तक देतो आणि आतमध्ये निघून जातो. जीवा त्या पुस्तकामध्ये चिठ्ठी ठेवतो आणि नंदिनी त्याला चिठ्ठी ठेवताना बघते.